आजची रेसिपी खूपच सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. aalu tikki कशी करायची किंवा aalu chat कसा बनवायचा. आपण बाजारामध्ये जाऊन खातो, परंतु पावसाळ्यामध्ये घरीच करायचे असे पदार्थ आणि अतिशय टेस्टी पण होतात. आणि त्याच्यासोबत तुम्हाला चटणी सांगणार आहे मी, imli chatni आणि आपली हिरवी चटणी कशी करायची. त्याच्यामध्ये एक चम्मच आपल्याला सोप घ्यायची आहे, जिरं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लवंगा घ्यायच्या आहे. नाहीतर तुम्ही त्यामध्ये मिरेसुद्धा घेऊ शकता. हलक्या हाताने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यावरच मग मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि बारीक करायचं. इथे चिंच मी पाण्यामध्ये एक तास आधीच आपल्याला भिजवायला ठेवायची आहे. आणि चिंचेचा गर कसं शक्यतो हाताने चांगली चोळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला गर काढायचा आहे. गर काढायच्या वेळेस चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होते, त्याच्यामध्ये जे बारीक बारीक अशा काड्या असतात, शिरा असतात ना, त्या चिंचेच्या निघून जातात. आता पूर्ण तशीच गाळून घ्यायची आहे. बघा अशी सॉफ्ट आणि छान अशी होते. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे आहे. क गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे, थोडं तेल टाकायचं. तेल टाकलं की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे, एक चमचा छोटा. जिरं चांगलं तळतळ झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ टाक टाकल्यानंतर थोडं पाणी टाकायचं, म्हणजे लवकरच गूळ आपल्याला विरघळला जातो, म्हणून थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता गूळ विरघळत आला की लगेच त्यामध्ये आपल्याला जे आपण चिंचेचा गर काढला होता ना, तो गर त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि गर टाकल्यानंतर चांगलं आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये बाकीचे अजून आपल्याला त्यामध्ये जिन्नस टाकायचे आहे. जसं आता आपण गूळ तर टाकलाच, पण त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. थोडीशी साखर टाकली म्हणजे टेस्ट खूप छान येते. गूळ आणि साखर दोन्ही आपल्याला टाकायचं आहे. आता जो मसाला आपण तयार केला होता तो मसाला टाकायचा. उकळी आल्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे. इथे सुंठ पावडर घ्यायची आपल्याला. नंतर काश्मीरी तिखट एक चमचा काश्मीरी तिखट टाकायचं आणि कोणताही आपला मसाला जो आपण तुम्ही मसाला वापरता तो मसाला वापरायचा. आणि मगज बी म्हणजे टरबूजाच्या बिया असतात ना, त्या बिया त्यामध्ये टाकायच्या आणि चांगली उकळी यायची. बघा अशी घट्ट आणि छान झालेली आहे. हॉटेलसारखी चटणी आज मी तुम्हाला करून दाखवली आहे. आता हिरवी चटणी खूपच सोपी आहे. हिरव्या मिरच्या घ्यायच्या चार ते पाच आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे आणि थोडंसं पुदिन्याची पानं टाकायची आहे आणि थोडं त्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला आणि मिक्सरवर छान फिरवून घ्यायचं आहे. ही चटणीसुद्धा खूपच लवकर होते आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. बऱ्याच पदार्थासाठी ही चटणी आपल्याला उपयोगात पडते. आता उकळलेले आलू घ्यायचे, उकळून घ्यायचे आधीच आणि नंतर थंड करायला ठेवायचे. नंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे.
किसणीने किसून घ्यायचं आपल्याला. आता त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि तांदळाचं पीठसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, बाकी मी त्यामध्ये काहीच टाकलं नाही. जर तुम्हाला वाटत असेल आपण थोडंसं तिखट टाकायचं तर तुम्ही त्यामध्ये तिखट हिरवी मिरचीची पेस्ट टाकू शकता, परंतु मी त्यामध्ये काहीच टाकलं नाही. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर थोडं असं वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये परत तांदळाचं पीठ टाकू शकता, परंतु मला काही टाकण्याची आवश्यकता वाटली नाही. परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. आता पूर्ण आपल्याला गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे. तळ हाताला थोडंसं तेल लावायचं आणि थोडासा उंडा घ्यायचा आणि त्याला चपटा करायचा आणि परत तांदळाच्या पिठामध्ये थोडासा घोळून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गोळे करून घ्यायचे आहे. आता परत मी दुसरासुद्धा तसाच दाखवणार आहे. बघा तसेच पूर्ण करून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला थोडंसं तळायचं आहे. आता पसरट भांड्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये मावेल असे दोन किंवा तीन तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, परंतु दोन दोन टाकूनच मी काढलेले आहे, कारण थोडेसे ते फुलतात आणि थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला लगेच दोन्ही साईडनी छान असंच होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला तेल निथरून काढून घ्यायचं आहे, टिश्यू पेपरवर ठेवायचं. अशा पद्धतीने टिक्की आपल्या दोन्ही आता अशाच पद्धतीने मी काढून घेणार आहे. जे जेवढ्या मी प्लेटमध्ये केल्या त्या पद्धतीने पूर्ण आता तळून घेणार आहे. ह्या टिक्की खूप सुंदर लागतात खायला, चटपटी. आता पावसाळा म्हटलं म्हणजे कसं चटपटी पदार्थ खायला पाहिजे, म्हणून आपण घरीच असे चटपटी पदार्थ मुलांना करून द्यायचे. बाहेरचे मुळीच पदार्थ असे खाऊ नका. आता एका प्लेटमध्ये आपल्याला दोन टिक्की ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला दही थोडंसं घोटून घ्यायचं आहे आणि दही टाकायचं. दही टाकल्यानंतर परत त्यावर चिंचेची चटणी टाकायची आणि नंतर च-, चिंचेची चटणी झाल्यानंतर मग आपल्याला हिरवी चटणी टाकायची आहे, जी आता आपण केली ना ती चटणी आपल्याला टाकायची आहे. आता कमी जास्त त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, परंतु मी डेकोरेशनसाठी कसं करायचं मग सांगत आहे. आणि त्यावर कांदे आणि आपली बारीक शेव टाकायची. अतिशय सुंदर आणि छान अशी डिश झालेली आहे. हा चाट, टिक्की चाट तुम्ही, aalu tikki chat तुम्ही नक्की घरी एक वेळा करून बघा. खूप सुंदर सॉफ्ट आणि खूप छान लागतो खायला. मुलांना तर आवडेलच, परंतु मोठ्यांनासुद्धा आवडेल. तुम्ही नक्की एखाद्या संडेला करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल माझा तर नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त का आनंदी राहा.